नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. वेतन आयोग लागू होण्याआधीच तीन वेळा वाढणार महागाई भत्ता, तर अठरा महिन्यात महागाई भत्ता होणार सदुसष्ट टक्के. चला तर पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत मिळणार महागाई भत्ता. महागाई भत्त्यात थेट परिणाम होणार मूळ वेतनावर. कर्मचाऱ्यांचा पगार आता कितीने वाढणार याबाबत शिफारशी करण्यासाठी तीन सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली जाणार आहे. शिफारशी सादर करण्यासाठी अठरा महिन्याची मुदत देण्यात आलेली असून या कालावधीत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. नव्या वेतन आयोगातील शिफारशी सादर करण्यासाठी अठरा महिन्यांची मुदत दिलेली आहे. म्हणजेच या कालावधीत तीनदा महागाई भत्ता वाढणार आहे. मात्र सातवा वेतन आयोग डिसेंबर महिन्यात संपणार आहे. त्यामुळे आता कोणत्या आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वाढणार असा प्रश्न आता केला जात आहे. तर या कालावधीत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता आणि अलाउन्स वाढणार आहे. तर यासोबतच आठव्या वेतन आयोगानुसार एरियरसुद्धा जानेवारीपासून मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता जोपर्यंत नवीन वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत सातव्या वेतन आयोग लागू असणार आहे. अठरा महिन्याच्या कालावधीत तीन वेळा महागाई भत्ता वाढणार असून दरम्यान जुलै महिन्याला अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढवण्यात आलेला होता. पुढच्या वेळी तीन वेळी जरी प्रत्येकी तीन टक्के महागाई भत्ता वाढवला तर तो कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सदुसष्ट टक्केपर्यंत पोहोचू शकतो. मिळालेल्या माहितीनुसार आता महागाई भत्ता वाढणार आणि त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीवर होणार आहे. दर फॅमिली युनिटसाठी आता महागाई भत्ता तीन वरून तीन पॉईंट पाच केला तर बेसिक सॅलरीमध्ये वीस टक्क्यांनी परिणाम होऊ शकतो.